अ, माझी आत्ता राष्ट्रवादी ए, पक्ष अ, याच्या अ, अल्पसंख्याक जिल्हा संघटक सचिवपदी निवड झालेली आहे. तसेच त्याबद्दल मी सर्वात पहिला आभार आपले शशिकांत शिंदे साहेब यांचे मानतो. तसेच आता ज्या मला मला संधी मिळाली त्याचं त्या संधीचं सोनं करून आपल्या गोरगरीब जनतेचे जेवढे प्रश्न सोडवता येतील, जेवढे त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, तेवढे जेवढे सोडवता येतील तेवढं त्यांना मदत करून त्यांच्या आडा अडीअडचणी समजून ते साहेबांपर्यंत पोचवून त्या सोडवून घेण्याचा प्रयत्न करेन. आणि जेवढे आपल्याला ताकद निर्माण करता येईल आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हा संघटक म्हणून तेवढी वाढ करण्याचा प्रयत्न करेन.
होणाऱ्या अ, विधानसभा लागू होत्या, त्यासाठी आपण साहेबांना कशा प्रकारे मदत कराल त्या गोष्टी?
जे जेवढे जे काय पार्टी काम देईल त्याबरोबर आपण ते काम करणार आहोत. प्लस जे अ, जिल्हा संघटक म्हणून माझ्याकडे जे नियुक्ती, जे काम मला पक्ष पक्ष प्रमुख देतील किंवा आपले शिंदे शिंदेसाहेब देतील, ते काम पूर्णपणे करण्याची आपली तयारी आहे.
ओके, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे जमीर सिकंदर खान, राहणार संभाजीनगर, सातारा.
हं.